काही हसऱ्या चेहऱ्यांमागे खूप सारं दुःखही लपलेलं असतं, हे फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असतं. नमस्कार, मी तेजा. तर काही दिवसापासून तुझे व्लॉग का येत नाहीत असं तुम्ही कमेंट्समध्ये मला सतत विचारत होता. तर त्याचं रिझन म्हणजे मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस प्रोग्राम जॉईन केला होता. कारण गेल्या काही महिन्यांपासून माझ्या लाईफमध्ये काय चाललंय मलाच समजत नव्हतं. प्रत्येक गोष्ट माझ्यासोबतच का घडते असं व्हायचं. त्यामुळे इतकं डिप्रेस्ड वाटत होतं की प्रत्येक गोष्ट मला निगेटिव्हच दिसायची. आता तुम्ही म्हणाल की तुझ्याकडे बघून तर असं काही वाटलं नाही, तर असंच असतं. एखादं वरून हॅपी दिसतंय तर आपल्याला वाटतं की ते किती खुश आहेत आणि आपलीच लाईफ अशी आहे, पण असं नसतं. प्रत्येकाच्या लाईफमध्ये खूप काही प्रॉब्लेम्स असतात, स्ट्रेस असतो, ज्याचा इम्पॅक्ट काहींवर कमी प्रमाणात तर काहींवर इतक्या प्रमाणात होतो की त्यांना जगणंही नकोसं होऊन जातं. पण ज्याचा देवावर विश्वास आहे त्याला काही ना काही मार्ग भेटतोच आणि यातून बाहेरही पडता येतं. तसंच माझ्यासोबत झालं आणि मला हा कोर्स जॉईन करण्याचा योग आला, जिथे मी सुदर्शन क्रिया शिकले, काही दिवस मेडिटेशन केलं, माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या लोकांमध्ये राहिले आणि समजलं की अरे त्यांच्या पुढे आपली दुःख किती लहान आहेत. आपण तर अजून लाईफच्या पहिल्याच टप्प्यात आहोत, अजून खूप टप्पे पार करायचे आहेत. त्यामुळे काही गोष्टी सोडून देता आल्या पाहिजेत. त्यामुळे आता मी मला त्रास होणाऱ्या गोष्टींचा व लोकांचा विचार करणं सोडलंय. पण हो, मला तुम्हाला एक सांगायचंय की तुम्हाला कुणाच्या आनंदाचं कारण नाही होता आलं तरी चालेल, पण कुणाच्या दुःखाचं कारण मात्र नका हो, कारण जे तुम्ही लोकांना देताय तेच तुम्हालाही मिळू शकतं. तर हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या अशा व्यक्तीला पाठवा जो सध्या अशा फेजमध्ये आहे आणि त्याला यातून बाहेर पडण्याची गरज आहे.